नमस्कार मित्रांनो, चाललंय पवनी खेळायला.
जुन्या मोबाईल सगळ्यालाच येणार झाले टावर.
नाही खरं, माझं बी रात्री येणार गेलं, रोज यायचं टावर रात्री येणार रे माझं.
जुन्या मोबाईलला येणार झाले. आमच्या तर दिवसा बी येणार झाले.
माझ्या घरामध्ये येणार.
इथे चाललं.
ए केस घालू चला जीवर गावचे संगी चला.
का बर
माईक माईक राहते.
माईक लावायला चुका हिराने.
चांगलं.
या मित्रांनो पवनी खेळायला.
त्याला असं करायला लागते, असं करावं लागते.
लोकेशन बिदर जिल्हा.
आणि वाढ.
मित्रांनो आमचं swimming pool बघा, 10,000 स्क्वेअर फीटचं swimming pool आहे बघा, 10,000.
हा ते आहे, ते गाड्याला तोडफोड करतात तेव्हा.
हे अलग आहे ना, इंडियन हॅकर अजून एक ते त्याला
ए आता सांगा.
हा बघा निळं शार पाणी आहे मित्रांनो. आलंय पवनी खेळायला, सकाळचे 6 वाजलेत,
मग ह्याला नाव
पोरं एवढे आल्यात.
नाही, इंडियन हॅकर म्हणून टाकले.
10,000 स्क्वेअर फूटचं आहे रे आपलं swimming pool. करते का 10,000 स्क्वेअर फूटचं swimming pool यावंच लागतंय पवनी खेळायला. लवकर लवकर पवनी खेळायला या बरं. लोकेशन बिदर जिल्हा. 100 जून ह्या swimming pool मध्ये गेलं तर बी काय नाही, 1000 जून बसतात. हा 1000 जून या हो. लोकेशन बिदर जिल्हा, रोडच्या कडेला आहे, रोडच्या कडेला आहे बरं swimming pool. काय मध्ये जायचं नाही, काय नाही, शेतामध्ये नाद करायचे नाही.
भाऊजीला बी आणलो.
या या. चांगलं उडी मार.
प्रेशरला पाट आला जाते बघा ते एकदम जातंय
एकदम निघाले.
खरं.
कानात जातेच पाणी किती जर केलं.
ए नको बसणार पाहिजे शिरते तू मध्ये जर गेलास नाही कानाचा किती तुझ्या ते.
7-7 सेकंड रे पण 7-7 सेकंड, 30 सेकंड.
लई बनवू का?
30 सेकंड बघा.
ओ भाऊजी इथे करा, इथे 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 इथे.
होय गांजा, गांजा, काल पाणी तर माझी छातीला तास घालायला.
पाणी वाढले.
पाणी वाढले.
ए मित्र या पवनी खेळायला,
ए जा तिकडे जा.
या मित्र पवनी खेळायला.
मित्रांनो,
चला मित्रांनो.
मित्रांनो, बुचकाळाचाच फोनला आता.
मित्रांनो, आपलं swimming pool आहे बा, 10,000 स्क्वेअर फीट,
चला.
या या.
10 गुंठ्याचा swimming pool आहे.
खोटं बोलायचं नाही.
नाकात पाणी गेल्यामुळे जावा धडकत आहे मित्रांनो.
खोटं बोलायचं नाही, आमची कॉपी करायचं
हो. ए सनी, बॅकग्राऊंड डबा दे.
खोट बोलायचं नाही,
नाही.
खोट बोलायचं नाही,
आमची कॉपी करायचं नाही.
कॉपी करायचं नाही. या पाण्यामध्ये या, हो का पाण्यामध्ये हो आम्ही आता. या पाणी खेळायला बरं, लवकर लवकर या.
चला या चला.
ए, मार रे उडी मार.
ओय, सैराट उडी मार. आबा. त्या खरगाव वगैरे त्या वाळू मध्ये वाटलं.
एक नंबर पाणी आहे मित्रांनो.
गोवामध्ये बसले.
एक नंबर, एक नंबर.
पाण्याची क्वालिटी बघा, क्वांटिटी बघा,
एक नंबर क्वालिटी आहे. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायचं.
क्वांटिटी किती आहे मित्रांनो. समुंदर असल्यावर समुंदर.
समुंदर.
पाहुणे खेळायला एक मज्जा निघाले मित्रांनो, लय मज्जा निघाले. बघा बालू कसं पाणी उडून चाललाय. ए दत्ता, डब्बा दे रे मला, व्हिडिओ काढायला येतंय. डब्बा दे, डब्बा दे, खरं मी डब्बा दे. माझ्या बुडना माझ्या छाती खाली ठेवलं तर.
ए, तुझं वजन जास्त आहे, बुडतास तू.
ए बुडना, वजन जास्त असल्या का होतंय?
बुडतास तू, डब्बा उगा.
आण रे आण. मित्रांनो बघा, पाहुणे खेळायला आलोय. ए डबा टाक रे.
पाणी चांगलं नाही. कोण भैया?
हा?
ते मोबाईल खाली पडायचं बरं.
काय ते वाटलं रे मध्ये पडायचं मोबाईल म्हणून.
कोण बा मजाक नाही उगाच आहे.
अय सरळ ना एक मिनिटामध्ये. हा मित्रांनो बघा, पाहुणी चालू आहे आपली.
पण आम्ही मध्ये जात नाही.
मी कडला कडला उभारून पाहुणी खेळतो रे, मध्ये जायचं रस्ता.
हाय मित्रांनो,
नंतर ट्रॅक्टर लावून पाणी काढायला लागतं मग.
ट्रॅक्टर, चार ट्रॅक्टर लागले मी निघणे पाणी.
पाच लावता ट्रॅक्टर.
बक्कळ गाड्या 15 गाड्या.
15 गाड्या, 15.
या मित्रांनो, बिदर जिल्ह्यामध्ये आहे swimming pool एवढा मोठं.
लाईव्ह केले, लाईव्ह केले. लाईव्हला नेटच नाही, संपून गेला नेट. अंबानी फक्त 1500 MB दिलेला दिवसाला. पैसे लय मागलाला रिचार्जला. पहिला फ्री फ्री म्हणून नेट आता दुनियाचा आता महाग करून ठेवलाय अंबानी. एवढा पैशाला माणूस असं करून ठेवलाय मला आता. हो, कालची व्हिडिओ अपलोड केलो. काल औषध मारा गेलं, व्हिडिओ अपलोड केलो रे. अरे दणका, तुझ्याकडे येऊ. सेपरेट सगळ्याचा व्हिडिओ एक जागी टाकायचा, त्याला काय.
बाकी.
स्कॅन. आ बापरे. या मित्रांनो, पवनी खेळायला नाद करते का या. क्वांटिटी, क्वालिटी भरपूर आहे इथं. क्वालिटी एक नंबर आहे, क्वांटिटी भरपूर आहे. का बघा, एवढा मोठा आहे. अरे तिच्या मायला, चला.
बरं झालं कडला. तू पायात घालता बुचकाया पावत्या मोबाईल.
दोनदा झाला बिस्कळ्या खाल्ला आता. मित्रांनो, क्वालिटी एक नंबर, क्वांटिटी भरपूर. या पवनी खेळायला. बघा किती मोठा आहे swimming pool. 10 गुंठ्याचा swimming pool आहे मित्रांनो, या.
तुमच्या औकातीच्या बाहेर आहे, बाहेरच्या.
हा.
औकातीच्या बाहेर आहे.
फक्त तुमच्यासाठी बनलेला मित्रांनो, या. स्विमिंग लवर या.
ए, 15 लाख घेतला मग.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. तुमच्यासाठी मोठा खड्डा बनलेला मित्रांनो, या पवनी खेळायला. एकदम रोडला आहे मित्रांनो खड्डा. हा सगळ्याचा व्हिडिओ. नाही नाही, इकडं बॅक कॅमेरा आहे मित्रांनो. काय इरबदर आहे हे ज्ञानेश्वर, हे संदीप, तिकडे दत्ता, तिकडे विष्णू, तिकडे बालाजी दासरवाड, हे बालाजी राठोड, सॉरी.
टकली टाकली.
या मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा.